नमस्कार, सवाल सोशल मीडियातून या कार्यक्रमात आपलं स्वागत आहे. आम्ही नव्याने एक सदर सुरू केला आहे, सवाल सोशल मीडियातून, कारण आज प्रत्येक व्यक्ती हा सोशल मीडियातून व्यक्त होताना आपण पाहत असतो. खरं तर आजचा सवाल सोशल मीडियातून या कार्यक्रमामध्ये प्रामुख्याचा विषय आहे तो काल इंडिया आघाडीने जा जो मोर्चा काढला होता, विशेष म्हणजे हा मोर्चा संसद भवनापासून ते निवडणूक आयोगाच्या मुख्यालयापर्यंत काढण्याचं ठरवण्यात आलं होतं. पण निवडणूक आयोगाने काल या मोर्चाला परवानगी दिली नसल्यामुळे अनेक खासदार हे अर्ध्यावरतीच त्यांना थांबवण्यात आलं. आणि विशेष म्हणजे याच्यामध्ये तीनशे खासदारांमध्ये जे इंडिया गटामध्ये जे आपचे खासदार सोडून गेले होते ते त्यांचा देखील यामध्ये सहभाग होता. बरं, सोशल मीडियामध्ये यावरती काय कमेंट्स येतात त्याच्यावरती जर आपण पाहिलं तर अख्खा देश सोशल मीडियाच्या माध्यमातून आज म्हणत आहे की खरोखरच मतांची चोरी झाली आणि राहुल गांधी जे बोलतायत ते बरोबर आहे. आणि या ठिकाणी निवडणूक आयोग कुठेतरी राहुल गांधींना शपथपत्र मागून लोकांची दिशाभूल करतानाचं चित्र देखील आपण पाहिलं आहे. खरं तर या शपथपत्रामध्ये ज्या पद्धतीने तुम्ही शपथपत्र द्या अन्यथा देशाची माफी मागा, हा निवडणूक आयोगाचा जो रवैया आहे हा जनतेला कुठेतरी पटला नाही. त्यामुळे पाहत असताना आपण पाहतोय की याला जेव्हा इंडिया आघाडी जी आहे ज्या पद्धतीने निवडणूक आयोगाला सवाल विचारत असताना याला उत्तर मात्र भाजपाचे कार्यकर्ते, भाजपाचे नेते, त्याचबरोबर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देखील देताना आपण पाहिलं आहे. त्यामुळे जनता कुठेतरी या ठिकाणी त्रस्त झाली आहे. जनतेलाही वाटत आहे मतं कुठेतरी चोरी झाली आहे, कारण ज्या पद्धतीने राहुल गांधींनी जो डेटा जनतेला दाखवला, खरं तर प्रेस कॉन्फरन्समधून डेटा दाखवत असताना यामध्ये स्पष्टपणे ज्या निवडणूक आयोगाने जी माहिती दिली होती तीच माहिती राहुल गांधी यांनी जनतेला दाखवली. मग अशा वेळेला निवडणूक आयोग शपथपत्र का मागते? खरं तर निवडणूक आयोग एक अशी संस्था आहे जिला जर असं वाटत असेल की हा इथे कुठेतरी चुकतंय तर निवडणूक आयोगाने हा खुलासा जनतेसमोर करणं गरजेचं आहे. आणि जनतेला देखील हेच अपेक्षा आहे की निवडणूक आयोग का खुलासा करत नाही, शपथपत्र निवडणूक आयोग का मागते? खरं तर आपण पाहतोय की ज्या पद्धतीने राहुल गांधी यांनी जो घोटाळा, मतांचा घोटाळा जो बाहेर पाडला आहे त्या घोटाळ्यामध्ये आज आपण पाहतोय की हे चित्र दिवसेंदिवस आता हे होतात, कारण येणाऱ्या निवडणुका आहेत, जवळपास महापालिकेच्या निवडणुका देखील आहेत, त्याचबरोबर बिहारच्या निवडणुका देखील डोळ्यासमोर आहेत. असं असतानाही या ठिकाणी आता मात्र मतदार वर्ग देखील संभ्रमात पडला आहे आणि विशेष हेच मतदार आज सोशल मीडियातून व्यक्त होतानाचं चित्र आपण पाहतोय. पण या सोशल मीडियामध्ये पाहत असताना दररोज बऱ्याचशा यूट्यूब चॅनल्सवरती काही डिबेट सुरू आहेत आणि सगळीकडे एकच चर्चा सुरू आहे, खरंच मतं चोरी झाली का? आणि ह्या मतांची चोरी जर झाली असेल तर त्याला जवाब हे खरं तर निवडणूक आयोगाने देणं अतिशय गरजेचं आहे. काल ज्या पद्धतीने निवडणूक आयोगावरच्या मुख्यालयावरती जो मोर्चा नेण्यात आला होता आणि तो मोर्चा कुठेतरी थांबवण्यात थांबवला होता आणि या मोर्चामध्ये आंदोलक जे आहेत राहुल गांधीसह अनेकांना त्या ठिकाणी पकडण्यात आलं, पण त्यांना पुन्हा संसद भवनात नेऊन सोडण्यात आलं. पण हा मोर्चा कुठेतरी काल या मोर्चाला उत्तर मिळेल असं जनतेला वाटलं होतं, पण या निवडणूक आयोगाने उत्तर दिलं नाही. खरंच सांगायचं म्हटलं तर याच निवडणूक आयोगावरती आज ज्या पद्धतीने भाजपाचे काही कार्यकर्ते अथवा मंत्री संत्री ज्या पद्धतीने सांगत आहेत की निवडणूक आयोग हा निपक्ष आहे, निष्पक्ष आहे, निवडणूक आयोगाचं काम याच्यावरती शंका घेणं हे चुकीचं आहे. ज्या निवडणूक आयोगासंदर्भात आज अ, राहुल गांधी बोलतायत किंवा इंडिया आघाडी बोलते आहे, खरं तर याच निवडणूक आयोगाबद्दल आज भाजपाचे कार्यकर्ते, मंत्री हे देखील सांगत आहेत की निवडणूक आयोग आज निष्पक्षपणे काम करतोय, निवडणूक आयोग एक अ, अशी संस्था आहे की ज्याच्यावरती तुम्ही ब्लेम करताय. आणि असं असताना देखील दोन हजार चौदाला नरेंद्र मोदी यांनी निवडणूक आयोगावरतीच प्रश्नचिन्ह निर्माण केला होता. मग आता तो निवडणूक आयोग भाजपाच्या कार्यकर्त्यांना, मंत्र्यांना प्रिय का वाटतो, हे हा सवाल देखील आता जनतेतून सोशल मीडियातून विचारला जातो. त्याचबरोबर आज ज्या पद्धतीने निवडणूक आयोगाला आज प्रश्न विचारला जात असताना उत्तरं मात्र भाजपाचे नेते देतात, याबद्दल देखील जनता कुठेतरी नाराज आहे. आज सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण पाहत असाल की ज्या पद्धतीने प्रश्न एखादा विचारला गेला की खरंच मतांची चोरी झाली का, तर याला जवळपास बऱ्याच ठिकाणी बऱ्याच कम कमेंट्सला ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के मतं जे आहे जनतेचे ते असेच आहेत की खरंच मतांची चोरी झाली आहे. मग जनतेचा विचार निवडणूक आयोगानं करणं अतिशय गरजेचं आहे आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून जे काही प्रश्न सर्वसामान्य जनतेला पडतात तेच प्रश्न आम्ही महासागरच्या माध्यमातून वारंवार तुमच्यासमोर मांडण्याचा आमचा हा प्रयत्न असेल. तर आज सवाल सोशल मीडियातून या कार्यक्रमात आपण याच ठिकाणी थांबूया आणि पुन्हा पुढचा प्रश्न घेऊन लवकरच भेटूयात या कार्यक्रमात. नमस्कार.